अकरा सुटला. या मैदानातला पहिला गट आहे, ज्या गटात या ठिकाणी सहा गाड्या पळतायत आणि सहा गाड्यात सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय अकरावा बैलगाडी मालक सीमेला पात्र. बैलाच्या बरोबर ड्रायव्हरांचा सगळ्याचाच कस पडला आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? सुंदर अशी लढत. पलीकडे बाजी मारली विशाल ड्रायव्हर आणि जलवानं.
Hello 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 hello.
गट क्रमांक अकराचा निकाल. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी नागोबा प्रसन्न कुमारी अन्वी अजित विरकर विरकरवाडी या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्यावर बसलेल्या विशाल ड्रायव्हरचा हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली, उजवीला पाहिला माजी जिल्हा परिषद सदस्य फिरोजभाई असे गोपाळभैया बडे लेंगरे यांचा या ठिकाणी जलवा पाहिला. सुंदर अशी गाडी पडली विशाल.